नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
न्यू दुर्गा इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील न्यू दुर्गा इंग्लिश स्कूल येथे आठ मार्च रोजी घेण्यात आलेले वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात पैठण तालुक्याचे आमदार विलास पाटील भुमरे व बिडकीन पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक निलेश शेळके यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व विद्येची देवता माता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन करून स्नेहसंमेलन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी व्यासपीठावर मुंबई उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट विक्रम उंदरे, बिडकीनचे सरपंच अशोक धर्मे, काकासाहेब टेके, शाळेचे संस्थापक ओम प्रकाश जयस्वाल यांची प्रमुख उपस्थिती होती. स्नेहसंमेलन कार्यक्रमात विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. तसेच कार्यक्रम बघण्यासाठी पालक व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आले. यामध्ये देशभक्तीपर कार्यक्रम घेण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा करून यावेळी विद्यार्थ्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमात महाभारत, विठ्ठल, ईद विषयी तसेच सर्वधर्म समभाव व देशभक्ती यांचे वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी एकात्मतेचे सादरीकरण केले. याप्रसंगी शाळेचे सचिव राजेंद्र जयस्वाल, रोशन जयस्वाल, प्राचार्य अभिजित इंगळे, मयूर स्वामी, सूरज सरसे, विष्णू गोरडे, दर्शना कोकणे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुनीता चव्हाण, दीक्षा साबळे, वसीम शिंदे, जयश्री नजन, आरती इंगळे, शिवानी ठाकूर, प्रतीक्षा बताले, आरती कावरे, अनुराधा ठाकूर, सीमा वंजारे, आरती रोडे, शीतल गोरडे यांनी परिश्रम घेतले. पैठण तालुका प्रतिनिधी मनेश आव्हाडची रिपोर्ट.